ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, ज्येष्ठ महिन्यातील विनायक चतुर्थी ही 30 मे 2025ला शुक्रवारी आलेली आहे. तर मैत्रिणींनो, भगवान श्री गणेशाला मंगळवारची चतुर्थी आणि शुक्रवारची चतुर्थी ही समर्पित आहे. म्हणून योगायोगाने शुक्रवारची ही विनायक चतुर्थी खूप शुभ संयोग बनून घेऊन येत आहे. तर या विनायक चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केले जातात आणि ते खूप फायदेशीर असतात, तर त्याबद्दल आज आपण पाहणार आहोत. शुक्ल पक्षाच्या चतुर्थी या तिथीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. आपले सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विद्येचे देवता आहेत, सुखकर्ता आहेत. बाप्पाची जर आपल्यावर कृपा असेल, बाप्पा जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये अडचण येत नाही. जर काही प्रॉब्लेम झाले, काही अडचणी आल्या, काही संकट आले तर त्यावर मात करण्याची शक्ती ही बाप्पा नेहमी आपल्याला देत असतो. आपल्या सर्वांनाच वाटते की आपला रोजचा दिवस हा खूप सुखाचा, समाधानी आणि आनंदी जावा. असे जर आपल्याला वाटत असेल तर नक्की तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी काही उपाय जे मी सांगत आहे ते करायचे आहेत. मी तुम्हाला असं नाही म्हणत की मी जे सगळे उपाय सांगते आहे ते सगळेच तुम्हाला करायचे आहे, पण मी जे उपाय सांगते आहे त्यातले जे जे तुम्हाला पॉसिबल असतील ते तुम्ही करू शकता, ते तुम्ही नक्की करा. तुम्हाला याचा खूप चांगला फायदा. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या घरात नेहमी आपल्याला शांतता ठेवायची आहे. हे बघा, जर घरात लहान मुले आहेत, जॉईंट फॅमिली आहे, मोठे कुटुंब आहे तर तिथे नेहमी गडबड गोंधळ असतोच, मुलांचा खेळण्याचा आवाज असतोच. तर याची शांतता मी तुम्हाला नाही म्हणत, हा गोंधळ चालणारच आहे आणि हा आनंदाचा गोंधळ असतो. घरात सगळे एकमेकांशी बोलत असतात, मस्ती चाललेली असते, हा गोंधळ ठीक आहे. पण आपल्या घरामध्ये नेहमी शांतता म्हणजे कटकटीरहित वातावरण पाहिजे. भांडणाचे वातावरण हे कधीही नको. आपल्या घरामध्ये कटकटीचे वातावरण, भांडणाचे वातावरण शक्यतो टाळले गेले पाहिजे. हे वातावरण आपल्या घरामध्ये कधीच नको. तर ही शांतता घरामध्ये टिकून राहिलीच पाहिजे. जर घरात कलह असतील तर त्या घरामध्ये शांतता कधीही नसते आणि अशा घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे ती कधीही प्रवेश करत नाही आणि आपल्या घरात जी आहे ती शांतता टिकून नाही राहत. सगळे दुःखी असतात. जे पाहिजे आहे आपल्याला अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण होऊ शकत नाही. तर आपल्याला घरामध्ये नेहमी शांतता टिकून राहण्यासाठी धनसंपदा कमी आहे, सतत काही ना काही आजार उद्भवत आहे. तर विनायक चतुर्थी दिवशी सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचे आहे तर शमीपत्र भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती, जिथे भगवान श्री गणेशाचे स्थान आहे तिथे 5 शमीपत्र समर्पित करा आणि भगवान शिवशंकरांवरती 3 शमीपत्र मनोभावे समर्पित करा आणि 1 शमीपत्र भगवान शिवशंकरांच्या चौकटीवर पूजाविधी झाल्यानंतर जाताना डाव्या साईडला समर्पित करा आणि तिथेच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा फुलवात करून आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून प्रज्वलित करा. 2. आपल्या जवळील कुठले पण एक गणपतीचे मंदिर असेल त्या गणपतीच्या मंदिरात तुम्हाला विनायक चतुर्थीच्या दिवशी जायचे आहे आणि बाप्पाला एक पिवळे कलरच्या झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर त्यातील एक फूल घेऊन आपल्या घरी यायचे आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावर आपल्याला ते फूल ठेवायचे आहे. असे केल्याने काय होईल, तुमच्या घरात नेहमी शांती ही टिकून राहील, घरातील वातावरण हे क्लेशरहित राहील. तसा हा एक अगदी छोटासा उपाय आहे घरासाठी, आपल्या घरातल्यांसाठी तुम्ही नक्की करू शकता. 3, आपल्या सगळ्यांनाच प्रेम जे आहे ते हवे हवेसे असते. मग प्रेम हे घरातल्या मंडळीकडून मिळू दे किंवा भावा बहिणीचे प्रेम असू देत, आई वडिलांकडून ते प्रेम मिळते, प्रेम असू देत किंवा पती पत्नी प्रेम असू देत, तर प्रेम हे नेहमी आपल्याला मिळावे असे वाटत असेल तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला 5 वेलची आणि 5 लवंग हे आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. असे केल्याने काय होईल, नात्यामध्ये जे प्रेम आहे ते तसेच टिकून राहण्यामध्ये मदत होईल, त्याच्यात वाढ होईल, किंबहुना ते कमी होणार नाही. जर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. 4, जर तुम्हाला वैवाहिक जीवनात काही प्रॉब्लेम्स असतील, काही पण अडचणी असतील, छोट्या मोठ्या कुठल्या पण अडचणी असतील तर गणपती बाप्पाला तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी हिरवे वस्त्र हे अर्पण करायचे आहे आणि त्यासोबतच गणपती बाप्पाला जे आवडतात असे 21 मोदक किंवा 21 लाडू तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असे केल्याने पती पत्नीमधील जे भांडण आहे, छोटे मोठे जे पण काही कलह असतील, गैरसमज असतील तर नक्की दूर होतील. तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी बाधा ही नक्की दूर होते. 5, जर तुमचा बिझनेस आहे, कुठला पण बिझनेस आहे किंवा शॉप आहे किंवा अजून काही ऑफिस आहे, तुमचं कुठल्याही स्वतःचं पर्सनल बिझनेस आहे, त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आहेत, जसं की कर्जाचे काही प्रॉब्लेम आहेत, त्यानंतर घाटे होत असतील आपल्या बिझनेसमध्ये किंवा पार्टनरशी काही जमत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करावा असे मला वाटते. जर बिझनेसमध्ये असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी आपले बिझनेसच्या ठिकाणी आपल्या शॉप किंवा तुमचे जे पण काही ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पाची एक मूर्ती किंवा फ्रेम तुम्हाला स्थापित करायची आहे आणि विनायक चतुर्थीपासूनच तुम्हाला फ्रेम किंवा मूर्ती स्थापित केल्यानंतर या दिवसापासून तुम्हाला गणपती बाप्पाची नियमितपणे पूजा करायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता, माझा बिझनेसमध्ये जे पण काही प्रॉब्लेम्स आहेत ते लवकर संपू दे, लवकर दूर होऊ दे आणि माझा बिझनेस जो आहे त्यामध्ये मला यश मिळू दे, अशी आपल्याला एक बाप्पाला प्रार्थना करायची आहे. 6, आपण सगळेच आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करत असतो, पैसे कमवत असतो, पण कधी कधी काय असते ना, काहींना खूप कष्ट करूनही, रात्रंदिवस कष्ट करूनही खूप कमी यश मिळते आणि काहींना खूप कमी कष्ट करून देखील लवकर खूप मोठे यश मिळते. अशा ज्या काही अपेक्षा आहेत त्या लवकर पूर्ण होतात, पण काहींना दिवस रात्र खूप मेहनत करूनही जेवढे त्यांचे कष्ट फळ आहे, जेवढा मोबदला त्यांना मिळायला पाहिजे तेवढा हा त्यांना मिळत नाही. त्यावेळेस नाराजीही येते, माणूस जो आहे तो खचून जातो. तर त्यामुळे जर होत असेल तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हत्तीला हिरवा चारा जो आहे तो खाऊ घालायचा आहे. मान्य आहे, आता हे इझिली कुठे पण आपल्याला हत्ती नाही मिळू शकत, पण जरी तरी हत्तीला तुम्ही हिरवा चारा जो आहे तो खायला चालू घालू शकता. अशाने तुमच्या जे काही कष्टाचे फळ आहे ते तुम्हाला लवकर मिळतील आणि ते पण जेवढे तुम्ही कष्ट करत आहात त्याचा मोबदला तुम्हाला नक्की मिळेल. 7. जर तुम्हाला तुमचे दुश्मन आहेत, आपल्या दैनंदिन जीवनात असतात, आपल्याला कोणी एखादा माणूस जो आहे त्याची आणि आपली कधीच जमत नाही, तर असे प्रॉब्लेम्स असतात. तर असा कोणी जर तुमचा दुश्मन नसेल तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला त्याच्यापासून सुटका पाहिजे असेल, त्यामुळे त्याच माणसामुळे जर आपल्या कामामध्ये प्रॉब्लेम येत असते तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही संकटनाशक स्तोत्र गणेश स्तोत्राचा तुम्ही पाठ करायचा आहे. तुम्हाला नक्की तुमच्या या शत्रूपासून लवकर सुटका मिळेल, तुमचे जे काम आहे ते लवकर मार्गी लागतील. 8. जर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाचे किंवा प्रॉपर्टीबद्दल काही वाद चालू असेल, काही प्रॉब्लेम असेल तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, एक चौकोनी चांदीचा तुकडा जो आहे तो गणपती बाप्पाला तुम्हाला अर्पण करायचा आहे. असे केल्याने जे पण तुमचे प्रॉपर्टीचे किंवा पैसे कोणासोबत वाद चालू असेल तर त्यापासून लवकर सुटका मिळेल आणि निकाल जो आहे तो तुमच्या साईडने लागेल. तुमच्या जशी अपेक्षा असेल तसा तुम्हाला रिझल्ट मिळेल. आता जे चांगले काम आहे ते तुमचे मार्गी लागते. 9. मी तुम्हाला सांगते की सगळ्यांनीच करावा, कारण आपल्या सगळ्यांनीच विद्या शिक्षण हे खूप गरजेचे आहे आजच्या काळात. तर गणपती बाप्पा हे तर विद्येचे देवता आहेत. तर तुम्हाला एज्युकेशन लाईफमध्ये काही पण प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला कुठल्या परीक्षेत यश मिळत नसेल, काही तुम्हाला अभ्यासामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, तर तुम्ही विनायक चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाचा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. कमीत कमी 108 वेळेस म्हणायचा आहे, त्यापेक्षा जास्त म्हटलात तर अतिउत्तम. असे केल्याने तुमचे जे पण काही एज्युकेशनल लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत, काही परीक्षा उत्तीर्ण व्हायच्या असतील, तुम्हाला यश मिळत नसेल तर तशा प्रॉब्लेम्सपासून तुम्हाला नक्की सुटका मिळते. 10. जर तुम्हाला काही मानसिक स्वास्थ्य लाभत नसेल, तुम्ही नेहमी मेंटली डिस्टर्ब असतात, तुमच्या डोक्यात सारखे काही ना काही कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा विचार चालू असेल, त्यामुळे तुम्ही तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये खूप त्रस्त असाल तर विनायक चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाला तुम्हाला शतावरीही अर्पण करायचे आहे. असे केल्याने तुम्हाला मानसिक शांतता ही नक्की मिळेल. तर हे जे पण काही सगळे उपाय सांगितले आहेत ते तुम्हाला शक्य झाल्यास प्रत्येक विनायक चतुर्थीला तुम्ही करावे असे मला वाटते. आपल्या जीवनामध्ये सुख शांती टिकून ठेवण्यासाठी तुम्ही हे उपाय नक्की करू शकता आणि सांगितलेले सगळेच उपाय हे खूपच इझी आहेत आणि शक्य झाल्यास पटकन करण्यासारखे पण आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करू शकता. तर शक्य असेल तेवढे उपाय जरूर तुम्ही करा. तुमच्यावर जर गणपती बाप्पाची कृपा असेल, गणपती बाप्पा जर तुमच्यावर प्रसन्न असेल, तुमच्यावर नक्कीच ते प्रसन्न होतील. तुम्हाला सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अडचणी ह्या खूप कमी येतील आणि जर काही अडचणी आल्या जरी काही प्रॉब्लेम झाले तर त्यावर मात करण्याची शक्ती नक्की गणपती बाप्पा तुम्हाला देतील. तर मैत्रिणी, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून हे आध्यात्मिक पुराणातीलच उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की नक्की आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा आणि हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.